जंगलातनी एकेका वाघाचा एक एक एरिया असते आणि त्या एरियाच्या बाउंड्रीवर ते वाघ बाघून ठेवत असते उद्या तुझ्या बातमीचा खोडेपणा समोर आला ना तर तू प्रॉब्लेम मध्ये पडशील काहीची ब्रेकिंग न्यूज करायची आणि कायची नाही ना मला नोकरी का रे भीती वाटा लागली का तुले पत्रकार आयले आणि पोलीस आयले त्याच्या अंदरच्या अंडर पॅन्टी दिसत असते